हॅलो फॅमिली, पावटा काढता काढता आमचं गाणं सुरू, कोणी नसतं कोणाचं. बोला आजी.
आता बोलले नाही वे.
अहो, गाणं कोणी नसतं कोणाचं ते मग.
हा. ए भल्या माणसा, या जगात कोणी नाही कोणाचे, जाशील प्राण्या माझे माझे म्हणून रात गेले पडून.
काम करता करता गाणं. बादल्या येते खेळायच्यात ना?
बादल्या ठेव.
हा, काम करता करता गाणं, कोणी र नाही कोणाच, मोह माया घर गाडी बंगला माझ, कोणी नाही कोणाच र. शेती बंगला गाडी जुमला सगळं हितच ठेवायचं र, एकटा आला एकटा जायचं र, एकटा आला एकटा जायचं र, कोणी नाही कोणाच र. याला तर म्हणतात जगणं आयुष्याचं र.